प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या त्या ठिकाणी जे चित्रकार असतात ते चित्र काढत असतात आणि त्या ठिकाणी मंजू येते आणि विचारते कसं झालं आणि डॉक्टरनी काय सांगितलं. मंजू म्हणते काही नाही, आता व्यवस्थित आहे. तेवढ्यात मम्मी साहेब येतात आणि म्हणतात घ्यावरून नेबरट. त्या ठिकाणी मग मंजू आतमध्ये जाते. तर दुसरीकडं सत्या गोडाऊनच्या दिशेने येत असतो आणि पंकजने मुद्दामून एक बॅग त्या ठिकाणी ठेवलेली असते, कारण पंकजला काही करून सत्याला गुंतवायचं असतं आणि पंकज ते सर्वजण तिथून निघून जातात. जे मंजू असते तिला खूप काळजी वाटत असते सत्याची, कारण मंजूचा एक डोळा फडफडत असतो. तेवढ्यात त्या ठिकाणी जी शक्ती असते ती विचार करत असते दुसरीकडं की मला मंजूची धाव घ्यायला हवी, कारण मंजू अडचणीत आहे. तर त्या ठिकाणी लगेच जी शक्ती आहे ती मंजूच्या दारात येते आणि मंजूला म्हणते, काय गं मंजूताई, काय करते तू? मंजू म्हणते काही नाही. आणि तू कोण गं? ती म्हणते मी शक्ती आहे. मंजू म्हणते बस मग, काय कुठली आहे तू? ती म्हणते काही नाही, मी बाजूचीच आहे, आले तुमच्याकडं. त्या ठिकाणी मंजूपाशी ती बसते आणि मंजूला म्हणते मी तुमची काही मदत करू का? तर मंजू म्हणते नाही नाही. तर मंजू म्हणते माझा सत्या खूप अडचणी येणार आहे असं मला वाटतंय, मी त्याला खूप वेळेस सांगितलं जाऊ नको जाऊ नको, पण त्यांनी काही ऐकलंच नाही. त्या ठिकाणी शक्ती म्हणते काळजी करू नको, मी आहे ना. तर दुसरीकडं ज्या मम्मी साहेब असतात त्या बघत असतात मंजूला, पण मंजूच्या समोर कोणीच दिसत नसतं त्यांना. मम्मी साहेब म्हणतात हिच्या डोक्यावर परिणाम वगैरे झाला काय, मला काही कळा नाही ही कोणासोबत बोलतीये नेमकं. आता पहिले येड्याचे दौरे पण पडायला लागले. त्या ठिकाणी शक्ती म्हणते चल मंजूताई, मी तुला पूजा मांडू लागते. मग दोघी आतमध्ये येतात आणि मंजू आणि शक्ती त्या ठिकाणी पूजा मांडत असतात. मम्मी साहेबांना त्या गुपचूप गुपचूप मंजूला बघत असतात. मंजू एकटीच बडबड करत असती असं त्यांना वाटतं. तर त्या ठिकाणी शक्ती म्हणते चल आता हे बघ व्यवस्थित पूजा मांडून झाली आहे, आता तू काळजी करू नको. तर दुसरीकडं सत्या गोडाऊनमध्ये येतो. गोडाऊनमध्ये आल्यानंतर सत्या इकडं तिकडं बघतो तर कोणीच नसतं. तो फोन करतो, कोणी फोन पण उचलत नाही. तर एकीकडं जे जाधव साहेब असतात ते आपल्या पोलीस टीमसोबत गोडाऊनच्या दिशेने येत असतात आणि त्या ठिकाणी ते पोचलेले पण असतात. ते सर्व पोलिसांना म्हणतात पूर्ण गोडाऊनला गरका मारा आणि हे बघा पूर्ण खात्रीशीर खबर आहे, त्यामुळे आपल्याला ही संधी सोडायची नाही आहे. त्यामुळे सर्वांनी स्ट्रिक आतमध्ये घुसायचं आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी शक्ती येते आणि सत्याला म्हणते सत्या मी तुला वाट दाखवते. तर सत्या म्हणतो तू कोण आहे आणि तुझं काय काम इथं? तर ती म्हणते माझे आईवडील हरवले आहे आणि मी त्यांना सापडत आहे, चल बरं मी तुला वाट दाखवते. त्या ठिकाणी सत्याला घेऊन जी शक्ती आहे ती बाहेर पडते दुसऱ्या रस्त्याने. तर इकडं जाधव साहेबांनी ती आतमध्ये घुसायचा प्रयत्न करत असतात.
तर मंजूपासून ती शक्ती नावाची मुलगी गायब झालेली असते. तर मम्मी साहेब म्हणतात, काय गं नेबरट, काय झालं आणि कोण शक्ती, तुझं डोकं बिकट फिरलं काय, तू येड्यावानीच वागते. तर दुसरीकडं जाधव साहेबन ते आतमध्ये घुसतात, ते सर्व काही चेक करतात. त्यांना एक जी नशिल्या पदार्थाची पुडी आहे ती त्यांना सापडते. तर दुसरीकडं जी मंजू असते ती स्वयंपाक करत असते. त्या ठिकाणी चित्रकार येतात आणि म्हणतात, मंजू मी तुला मदत करू लागतो. मंजू म्हणते, नाही पप्पा नका करू तुम्ही मदत, मी आहे ना, मी करल मग माझं मी. तर दुसरीकडं शक्तीनं सत्याला बाहेर आणलेलं असतं आणि शक्ती म्हणते, चल सत्यदादा, तू तुझी लक्ष्मी तुझी वाट बघत आहे, त्यामुळे तू इथून निघ आणि घरी जा, आता इथं अजिबात थांबू नको. तर सत्या म्हणतो, ठीक आहे.